दुर्गामाता आरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांच्या हस्ते संपन्न. इचलकरंजी येथील लाखेनगर येथील छत्रपती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीनं दुर्गा मातेची आरतीचा मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रांतिक सदस्य मदन कारंडे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन सुर्वे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने मदनभाऊ कारंडे यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे प्रांतिक सदस्य मदनभाऊ कारंडे यांनी आपल्या भाषणामध्ये संबोधले की, माझी राजकीय वाटचाल लाखेनगर, जाधवमळा या आसपासच्या परिसरामधून सुरुवात झाली. यावेळी अनेक भागातील नामवंत नागरिकांची नावे घेतली. भव्य दिव्य मंडप रोषणाईने नागरिकांचे डोळे दिपून गेले होते. याकरिता मंडळाचे संस्थापक अध्यक्ष नितीन सुर्वे आणि परिवार तसेच त्यांचे शिष्टमंडळातील उमेश लाखे, प्रभाकर लाखे, अंकुश लाखे तसेच सर्वच पदाधिकाऱ्यांचे तोंड भरून कौतुक केलं व मला आरतीचा मान दिल्याबद्दल मंडळाचे आभारी आहे असं सांगून उपस्थित सर्वांचे धन्यवाद मानले. आरतीच्या वेळी भागातील मोठ्या प्रमाणात प्रचंड महिला वर्ग, नागरिक, युवक, बालचमू, मंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.